आता पायामध्ये गोळे येतात याची कारणं खरं म्हणजे तर तो मसल्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झाला आहे आणि मुख्य म्हणजे मसलची ताकद कमी झालेली आहे. ती ओल्ड एजमध्ये होते, ज्याला सार्कोपेनिया म्हणतात. नंतर मसलला गुड न्यूट्रिशन देणाऱ्या काही गोष्टी असतात, नर्व्ज असतात, व्हेसल्स असतात. तर त्या नर्वची इंटेग्रिटी काही vitamins, vitamin B12, vitamin B6 यांनी रिस्टोअर केलेली जाते. काही एक क्षार असतात, ज्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम ही क्षार असतात. तर ही जर व्यवस्थित सप्लिमेंट केली आणि आणखीन एक फॅक्टर म्हणजे डिहायड्रेशन, जर पाण्याची कमतरता जरी झाली तरी तुम्हाला मसल विकनेस येतो आणि हा एस्पेशली रात्री प्रेसिपिटेट होतो आणि मसल्स हे कित्येक प्रमाणात थोडेफार फटीग होतात किंवा त्यांना थोडेसे मायक्रो टेअर्स म्हणतो तसेही होऊ शकतात आणि ते एकदम स्पाझममध्ये जाते. तर त्याला हा वात येणं किंवा क्रॅम्प्स येणं हा प्रकार म्हणतात. तर याला तुम्ही सफिशियंट पाणी घ्या, हायड्रेट करा आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हे असणारे डायटरी सप्लिमेंट्स खूप आहेत. केळ आहे, काजू आहेत, बदाम आहेत, पिस्ते आहेत, नट्स आहेत. ह्या जर तुम्ही रेग्युलर कन्झ्युम केल्या, वॉटर इंटेक जर व्यवस्थित ठेवला, तर तुम्ही बऱ्यापैकी मसल क्रॅम्प्स कंट्रोल करू शकता.